नमस्कार. तालुकास्तरीय उल्हास मेळाव्यामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी श्रीमती सारिका गोपाळराव तारसे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोपाळपूर. आजचा माझा विषय आहे आहार आणि आरोग्य. तर हा विषय कशामध्ये घेतलेला आहे? उल्हास नव भारत साक्षरता अभियान. हे अभियान काय आहे हे अगोदर आपण जाणून घेऊया. उल्हास याचा लॉंग फॉर्म आहे Understanding Life Long Learning All Society. म्हणजे सगळ्यांसाठी जे शिक्षण आहे त्याच्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. NEP, New Education Policy 2020 अंतर्गत हा उपक्रम घेण्यात आलेला आहे, उल्हास मेळावा. तर याचा कालावधी 2022 पासून तर 2027 पर्यंत हा कार्यक्रम राबवण्यात येणार आहे आणि 15 वर्ष वयोगटाच्या पुढच्या सगळ्या लोकांचा समावेश ह्या उपक्रमांतर्गत झालेला आहे. तर मग त्याच्यामध्ये आहार आणि आरोग्य याला खूप महत्त्व आहे. जसं हे सगळे जे स्टॉल लावलेले आहेत ते प्रत्येक विषय हा याच्यामध्ये साक्षरतेमध्ये नवसाक्षरता भारत अभियानामध्ये फक्त ज्ञान, संख्याज्ञान आणि अंकज्ञानच पाहिजे असं नाही, तर सगळ्या प्रकारचं ज्ञान त्याला असलं पाहिजे म्हणून हा उपक्रम आहे. ही धान्याची रांगोळी काढलेली आहे मी. आहारामध्ये आपल्याला कोणत्या गोष्टींचा समावेश असला पाहिजे? प्रोटीन, स्निग्ध पदार्थ, कार्बोहायड्रेट्स, व्हिटॅमिन्स, मिनरल्स यांचा समावेश आपल्या जेवणामध्ये जर असेल तर संतुलित आहार आपल्याला मिळतो आणि आपले आरोग्य चांगलं राहतं. तर डेली रुटीन कसं असावं हे मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सकाळी उठल्या उठल्या हे कोमट पाणी जिऱ्याचं घ्यायचं, त्याच्यानंतर आपण व्यायाम करायचा, सूर्यनमस्कार, योगा, प्राणायाम, झुंबा, ॲरोबिक्स, तुम्हाला जे आवडेल ते एक एक्झरसाईज आपण करू शकतो. आणि त्या एक्झरसाईज झाल्यानंतर आपण फ्रुट्स आणि सॅलड्स आणि हा कडधान्याचा आहार म्हणजे नाश्त्यामध्ये आपण याचा समावेश केला पाहिजे. सकाळी नाश्ता हा संतुलित असला पाहिजे, ज्याच्यामध्ये आपल्याला हलका असा आहार भेटला पाहिजे. नंतर दुपारचं जेवण हे अशा प्रकारचं असलं पाहिजे, त्याच्यामध्ये भाकरी, भाजी, भात, उसळी, सॅलड, दही किंवा ताक याचा पण समावेश आपल्या जेवणामध्ये दुपारच्या असला पाहिजे. तर दूध आणि दही आणि ताक हे दुपारी का घेतलं पाहिजे? तर ते थंड असतं. संध्याकाळी ते आपल्या शरीराला थंडावा देऊ शकतो, जास्त सर्दी वगैरे होऊ शकते, म्हणून दुपारच्या जेवणामध्ये ताक आणि दही हे कंपल्सरी असलं पाहिजे. ज्वारी, चपातीपेक्षा आपण ज्वारीचा जास्त समावेश आपल्या जेवणामध्ये केला पाहिजे. बाजरी किंवा ज्वारी याची भाकरी आपण जर खाल्ली तर आपल्या शरीराला ती जास्त उपयोगी राहील. आणि हिवाळ्यामध्ये बाजरीची भाकरी खाल्ली तर ती आपल्या शरीराला गरम उष्णता देण्याचं काम करते. तसेच उन्हाळ्यामध्ये आपल्याला गरमी येण्यासाठी स्निग्ध पदार्थामधून आपल्याला जास्तीत जास्त उष्णता मिळत असते. तर हे तीळ, गुळ आणि शेंगदाणा याच्यापासून बनवलेले हे लाडू आहेत. तर हे आपल्याला हिवाळ्यामध्ये खूप पौष्टिक आहेत. दररोज हा एक लाडू आपण खाल्ला पाहिजे हिवाळ्यामध्ये. तर यालाच ऑप्शन म्हणून आपण ड्रायफ्रूटचे लाडू पण बनवू शकतो. त्याच्यामधून पण आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये ऊर्जा आणि पोषण तत्वे मिळतात. आपली जी स्किन ड्राय होते ती होणार नाही आणि आपल्या शरीराला पूर्ण प्रमाणामध्ये ऊर्जा मिळेल. हे तेलबिया, स्निग्ध पदार्थ ह्या सर्व तेलबियामधून मिळतात. प्रोटीन ह्या सर्व डाळींमधून मिळतात. कार्बोहायड्रेट्स हे गहू, ज्वारी, तांदूळ, मका याच्यामधून कार्बोहायड्रेट्स मिळतात. तसेच आपल्याला विटॅमिन्स आणि मिनरल्स हे पण आवश्यक असतात. ते आपल्याला पालेभाज्या, फळं याच्यामधून मिळत असतात. तर आपण हे जंक फूड हे बाजारात जे विकत मिळतं पॅकेटमध्ये, बॉटल्स वगैरे, हे आजकालच्या मुलांना हे जंक फूड खूप आवडतं. तर हे जंक फूड आपण अवॉइड केलं पाहिजे. जंक फूड खाण्याऐवजी आपण हेल्दी फूड वापरलं पाहिजे. ड्रिंकमध्ये आपण जर हे थंड ज्यूस पिण्यापेक्षा लिंबू आणि सरबत, लिंबूचं सरबत जरी करून आपण ठेवलं, ते जरी रोज घेतलं तरी चालतं. आवळा ज्यूस याचा पण आपल्या आहारामध्ये आपण समावेश केला पाहिजे. जिंजर हे अद्रक, अद्रक पण आपल्या शरीराचे ब्लॉकेज नीट करण्यासाठी, दुरुस्त करण्यासाठी याचा खूप उपयोग होतो. तर तसेच ABC juice म्हणजे ॲपल, बीट आणि कॅरेट. आठवड्यामधून एक वेळा आपण ह्या तिन्हीचा मिक्स करून ज्यूस सकाळी घेतला तर आपल्या हेल्थसाठी खूप चांगला राहील. वेगवेगळ्या प्रकारचे ज्यूस आपण सकाळी घेऊ शकतो. ABC juice, आवळा ज्यूस, जिरा किंवा मेथी रात्री भिजवून त्या मेथीचं पण पाणी आपण कोमट करून सकाळी घेऊ शकतो. आणि त्याप्रमाणे जर आपलं डेली रुटीन आपण ठेवलं, दिवसभरामध्ये जर आपण अशाच प्रकारे संतुलित आहार घेतला तर आपलं आरोग्य हे खूप चांगल्या प्रकारे राहू शकतं आणि आपल्याला आपल्या जीवनामध्ये कुठल्याच प्रकारचा आजार होणार नाही. आणि आपली मुलं पण आपल्याकडून ते रुटीन शिकतील, मग ते आपोआपच करायला लागतील. त्यांनी केल्यानंतर म्हणजे आपली पूर्णच हेल्दी इंडिया, फिट इंडिया होईल. आणि अशा प्रकारे पढेगा इंडिया तभी तो बढ़ेगा इंडिया, तसंच fit India, healthy India. Thank you.